अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज बघा अनंत चतुर्दशी आहे, त्याचबरोबर अनंत चतुर्दशीचं व्रत आणि यावेळेसची जी पौर्णिमा आहे तर ती 2 दिवसांची आलेली आहे, म्हणजे 17 सप्टेंबर 2024 रोजी आलेली आहे. सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी भाद्रपद पौर्णिमा सुरू झाली आहे आणि उद्या 18 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी बघा 8 वाजून 3 मिनिटांनी पौर्णिमा जी आहे तर ती समाप्त होत आहे. मग या वेळेला बघा तुम्हाला प्रश्न पडला असेल की या महिन्याचा पौर्णिमेच्या सत्यनारायणाची पूजा जी आपण करतो तर ती कोणत्या दिवशी करावी, किंवा जर तुम्हाला संकल्पयुक्त 11, 15, 12 अशा सत्यनारायण एक किंवा एक वर्षापर्यंत अगदी 5 वर्ष जरी सत्यनारायण 5 जरी सत्यनारायणाचे तुम्ही संकल्पयुक्त पौर्णिमा करायचे असतील तर ते तुम्ही सुरू करू शकता, किंवा संकल्प न करता सुद्धा फक्त प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला घरामध्ये सत्यनारायण करायचं असेल तर त्याची सुरुवात देखील तुम्ही आजपासून करू शकता. तर बघा सकाळी 11 वाजले, 11 वाजून 44 मिनिटांपासून पौर्णिमा सुरू झालेली आहे आणि ती उद्या सकाळी 8 वाजून 3 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच आजपासून दिवस उद्यापर्यंत पूर्ण जे 24 तास आहेत ते जे काही तास आहेत तेवढे पौर्णिमा तिथी जी आहे ती असणार आहे. पौर्णिमा तिथी बघा जो पौर्णिमा तिथीचा काळ आहे तो असणार आहे, त्याच्यामुळे आज पौर्णिमेचा जो सत्यनारायण आहे तो संध्याकाळी तुम्हाला करू शकता. पण समजा आज अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशी व्रत आहे, अनंताचा धागा तयार करायचा आहे. अनंताचा धागा कसा तयार करावा, कोणत्या हातामध्ये घालावा, महिलांनी कोणत्या हातात बांधावा, पुरुषांनी कोणत्या हातामध्ये, किती दिवस तो हातामध्ये ठेवावा, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. एवढ्या सगळ्या गडबडीमध्ये आज तुम्हाला जर सत्यनारायण करणं शक्य झालं नाही तर उद्या तो सुद्धा तुम्ही सत्यनारायणाची पूजा जी आहे ती तुम्ही करू शकता. उद्या सकाळी बघा 8 वाजून 3 मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी संपत आहे. पण आपल्याकडे बघा जी सूर्याने बघितलेलं उदय तिथी असते त्यानुसार आपण सणवार करत असतो, त्यामुळे उद्यासुद्धा पौर्णिमा तिथी आहे. आणि तुम्ही कॅलेंडरमध्ये जर पाहिलं असेल तर उद्याच्याच दिवशी पौर्णिमेचा चंद्र जो आहे तो ती तिथी आहे ती दाखवलेली आहे, कारण की उद्याची तिथी जी आहे ती सूर्याने पाहिलेली आहे आणि उदय तिथीनुसार आपण तिथी मान्य करत असतो. त्यामुळे आज जर तुम्हाला सत्यनारायणाची पूजा करणं शक्य झालं नाही तर तुम्ही उद्याच्या दिवशी सत्यनारायण केलं तरीसुद्धा चालेल. बघा या सत्यनारायण कसं करायचं काय नाही बघा, तुम्ही संध्याकाळच्या वेळेसुद्धा करू शकता, कारण उद्याची तिथी सूर्याने बघितलेली आहे. मग हे अगदी तुमचं पहिल्या ह्याच्यामध्ये क्लिअर झालं. बघा सत्यनारायण तुम्ही उद्याही करू शकता, त्याला काहीही अडचण नाही. आता बघा तुमच्या आयुष्यामध्ये समस्या आहेत, संसारामध्ये स्थिरता नाही आहे, नवरा बायकोंचे भांडणं होतात, मुलं ऐकत नाहीत, घरामध्ये पैशांची चणचण आहे, किंवा तुमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, आर्थिक नुकसान होत आहे, घरामध्ये आजारपण आहे, ज्या काही संसारामध्ये समस्या आहेत, सांसारिक सुख तुम्हाला मिळत नाही आहे, सगळ्या सेवा केल्या, सगळे उपाय केले, पण तुम्हाला काहीच फरक पडला नाही. तर अशा वेळेला बघा, जे असतं ते म्हणजे मूळ जिथून हे अडचणी आहेत, जिथून हे अडचणी सुरू झालेल्या त्या गोष्टी आपल्याकडूनच काहीतरी झालेल्या आहेत, त्यामुळे हे अडचणी ज्या आहेत ते सुरू झालेल्या असतात. म्हणजे आपली कुलदेवी कुलस्वामिनी, तुम्हाला जर कुलदेवीची सेवा माहिती नसेल आणि ती कुलदेवीची सेवा कशी करायची, कुलदेवी कशी जाणून घ्यावी याबद्दलचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ नक्की आणेन. तर मग बघा, आजच्या या जगाच्या पाठीवर आपण तुम्ही सगळ्या सेवा केल्या, पण तुम्ही तुमच्या कुलदेवतेची जर सेवा करत नसाल, कुलदेवीला जर तुम्ही मानत नसाल, तर उपासना करत नसाल, तर तुमच्या ज्या काही सेवा आहेत, उपाय आहेत, ते सगळं व्यर्थ आहे. कारण कोणत्याही सेवेचा उपाय जो आहे तो तुम्हाला मिळणार नाही. आणि बघा, त्यामुळे कुलदेवीची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आजकाल आपण काय करतो की कुलदेवी कुलदैवत बाजूलाच राहतात आणि बाकीच्या सर्व देवांची आपण पूजा करतो. म्हणजेच काय तर बघा, आपण आईवडिलांना सोडतो बाजूला आणि चुलता चुलती मावशी आत्या यांच्या सेवा करत आपण फिरत असतो. पण बघा, आईवडिलांची सेवा न केलेले जे दोष आहेत त्यामुळे बघा बाकीच्या ज्या सर्व सेवा तुम्ही करता त्याचं फळ तुम्हाला ते काही मिळणार नाही किंवा त्याचा परिणाम जो आहे तो चांगला परिणाम म्हणतो तो तुम्हाला मिळणार नाही. जे अनुभव आहेत ते तुम्हाला मिळणार नाहीत. त्यामुळे मग बघा, दररोज बघा तुम्ही करू शकत नसाल तर बघा, बऱ्याच जणांचं असं असतं की आम्ही सेवा करू शकत नाही. पण ठीक आहे, तुम्हाला दररोज नाही टाईम भेटत, पण निदान महिन्यातून एक दिवस जरी तुम्ही पौर्णिमा तिथी असते त्या दिवशी जरी तुम्ही तुमच्या आईवडिलांसाठी वेळ देऊ शकता. दिवसभरातले अगदी फक्त काही मिनिटे, 1 मिनिट 5 मिनिट जरी तुम्ही आईवडिलांना दिलात तरी काही हरकत नाही. मग यातील जी एक सेवा आहे ती म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला पौर्णिमा तिथी ही आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्यासाठी प्रभावी मानली जाते. तर पौर्णिमेला तुम्हाला सकाळी स्नान झालं की बघा, या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान करून झालं की उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर बघा, सर्वात अगोदर स्वतःच्या हाताने तुम्हाला 2 विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याचे देठ काढायचे आहेत. सुरुवातीला त्याला चुना लावायचा आहे, नंतर त्याला त्याच्यावरती कात ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बडीशेप ठेवायची आहे. तुमच्याकडे गुलकंद उपलब्ध असेल तर तेही तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर केशर ठेवू शकता, केसराच्या पाकळ्या ठेवू शकता, विलायची वेलदोडा म्हणतो ते तुम्ही ठेवू शकता. त्यातले 2 दाणे तुम्ही ठेवू शकता. आणि जे विड्याचं पान आहे ते तुम्हाला लावून घ्यायचं आहे, म्हणजेच तो विडा म्हणजेच तांबूल करून घ्यायचा आहे. आणि याचं जे तोंड आहे ते समोर फुलं असलेली जी अखंड लवंग असते त्याने हे पान जे आहे ते बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे पानाचा विडा तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला प्रश्न पडला असेल की पानाचा विडा बाहेरून आणावा का, तर नाही, तुम्ही तुमच्या हाताने हा जो पानाचा विडा आहे तो तयार करायचा आहे. यातली एखादी वस्तू जरी नसेल तर तुमच्याकडे समजा गुलकंद नाही आहे, केशर नाही आहे, काही फरक पडत नाही, पण साधा पानाचा विडा लावला, चुना लावला, कात लावला, त्याच्यामध्ये विलायची टाकू शकता, बडीशेप असेल प्रत्येकाकडे असते ती टाकू शकता. त्यानंतर बघा लवंगसुद्धा आणि लवंगाने तुम्ही ते तोंड जे आहे ते पानाचं बंद करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पानाचा विडा तयार करू शकता आणि तुमच्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये संसारामध्ये समस्या आहेत त्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि आजपासून 12 पौर्णिमा किंवा 11 पौर्णिमा 12 म्हणजेच 1 वर्षापर्यंतसुद्धा तुम्ही करू शकता. मग प्रत्येक पौर्णिमेला कुलस्वामिनीसाठी स्वतःच्या हाताने तयार करून हा पानाचा विडा जो आहे तो तांबूल याला म्हणतो. याचं जर तांबूल तुम्हाला बनवायचं असेल तर काय करायचं आहे की या पद्धतीनेच पानाचा विडा बनवायचा आणि तो कुटायचा आहे, खलबत्त्यामध्ये मिक्सरमध्ये काढायचा आहे. खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर तो कुटायचा आहे आणि वाटीमध्ये ठेवून याचा नैवेद्य जो आहे तो आपल्याला कुलस्वामिनीला दाखवायचा आहे. ही जी काही आहे ती तुम्ही प्रार्थना करायची आहे. जसं बघा पौर्णिमेला आपण तुम्ही नैवेद्य दाखवतो आणि तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत ना त्या लगेच सुटू लागतील. तुम्ही सुरुवातीला थोडंसं करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव येतील. तुमच्या पतीला यश मिळेल, नोकरी व्यवसायामध्ये तुमच्या पतीला यश मिळायला लागेल, मुलांना सुख मिळू लागेल किंवा मुलांचं सुख तुम्हाला मिळू लागेल, मुलांना अभ्यासामध्ये मन लागेल किंवा त्यांच्या नोकरीमध्ये अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होताना तुम्हाला दिसेल. घरामध्ये पैशांची भरभराट झालेली तुम्हाला दिसून येईल, घरामध्ये एकोपा झाल्याचं दिसून येईल, आरोग्य उत्तम राहील. तर बघा हे असे बरेचसे अनुभव जे आहेत ना सकारात्मक ते तुम्हाला येऊ लागतील. अगदी 2 ते 3 मिनिटाची ही जी सेवा आहे ना ही सेवा तुम्ही करू शकता. बघा कुलदेवीची ही सेवा आहे ना तर ती प्रत्येक पौर्णिमेला, जर ह्या पौर्णिमेला केलं तर त्याच्यानंतर तुम्ही त्या पुढच्या पौर्णिमेला तुम्ही दुर्गा सप्तशतीचा सुद्धा पाठ करू शकता. कुलदेवीची बघा कोणतीही सेवा असू द्या, कुलदेवीची दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असतो. कारण बघा या मग आमची जी कुलदेवी आहे ना तर ती कुठलीही कुलदेवी असू द्या तिच्यासाठी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ जो आहे तो करू शकता. किंवा तुम्हाला जर समजा तेही शक्य नसेल तर तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, तुम्हाला आहे ना नवार्णव मंत्राचा जप जो आहे ना तो तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला बघा 11-11 माळी तुम्हाला हे जप करायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप जो आहे ना तो तुम्हाला करायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघा 2 ते 3 सेवा सांगितलेल्या आहेत. यापैकी तुम्हाला जी सेवा सोपी वाटते किंवा तुम्हाला जी सेवा करायला जमेल त्यामुळे तुम्ही तुमच्या तुमच्या इच्छेनुसार टायमिंगनुसार ह्या सेवा ज्या आहेत ना तर त्या तुम्ही करू शकता. आणि ह्या सेवा केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत ते झालेले तुम्हाला दिसून येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.